आज या ठिकाणी तुम्हाला शेळी पालनाविषयी तांत्रिक ज्ञान देण्यामध्ये आपण जो नवीन व्हिडिओ जो आपण तुमच्याशी शेअर करत आहोत तो आहे शेळी पालनासाठी शेड कसे असावे. तर याविषयी आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर तुम्हाला विनंती आहे की तुम्ही या व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करावं. तर मित्रांनो, आपण आता विषयाकडे वळूया. शेळी पालनासाठी शेड कसे असावे? तर मुख्यत्वे हे जे शेड असावे हे उंच भागात असावे, जेणेकरून जिथेही पाण्याचा साठा होत नसावा, पाण्याचा निचरा जिथून चांगल्या प्रकारे व्हावा अशी जागा आपण निवडावी. त्या ठिकाणी लाईटची सोय असावी, रस्त्याची सोय असावी, ह्या बेसिक गोष्टी त्या ठिकाणी उपलब्ध असाव्या. त्यानंतर शेळ्या जास्त करून आपल्या घराच्या शेजारीच असाव्या, मनुष्यवस्तीपासून लागूनच असाव्या. जर तुम्ही त्यांना लांब दूरवर अशा ठिकाणी ठेवलं तर शेळ्या ह्या भित्र्या स्वभावाच्या असल्यामुळं त्यांची वाढ व्यवस्थित होणार नाही. त्यासाठी ह्या घराशेजारीच असाव्या. तर शेडची बांधणी ही पूर्व पश्चिम असावी. शेडची साधारण शेड हे दुपाकी स्वरूपाचं असावं आणि त्याची मधली जी उंची आहे ती 12 फूट असावी आणि बाजूची उंची आहे ती 10 फूट असावी. त्यानंतर शेडला जे बाहेरचं कुंपण किंवा आपण फेन्सिंग म्हणतो ते 6 फूट असावं. त्याचं कारण असं आहे की कुत्र्याने उडी मारून आत वगैरे येऊ नये यासाठी ह्याची उंची ही 6 फूट असावी. आणि आतले जे कंपाऊंड आहे, आतली जी फेन्सिंग आहे, आतले जे कप्पे आहेत त्याची उंची 4 फूट असेल तरीही या ठिकाणी चालू शकते किंवा 4 फूटच ठेवली पाहिजे. यामध्ये तोंडाकडे तोंड या पद्धतीने तुम्ही गव्हाणीची बांधणी करणे गरजेचं आहे. यामध्ये दोन बाजूला दोन कप्पे करणे गरजेचं आहे, जेणेकरून दोन्ही बाजूला त्यांना मोकळी फिरण्यास जागा असावी आणि मध्ये बंदिस्त आणि बाजूला मोकळी जागा, म्हणजे ह्या अर्धबंदिस्त पद्धतीने हा गोठा बनवलेला असावा. कारण शेळ्या हा फिरून खाणारा प्राणी आहे, त्याला तुम्ही बंदिस्त केलं तर त्याची वाढ एकदम व्यवस्थित होत नाही. त्यासाठी अर्धबंदिस्त पद्धत ही चांगल्या प्रकारे या ठिकाणी चालू शकते. तर या शेडमध्ये खाली सिमेंटचा कोबा केलेला असावा, जेणेकरून मलमूत्रची स्वच्छता करणं व्यवस्थित जावं. ह्यामध्ये जो मधला जो बंदिस्त एरिया आहे तो 20 शेळ्यांसाठी साधारण 400 स्क्वेअर फूटचा एरिया असावा. म्हणजेच असं की एका शेळीसाठी साधारण 20 स्क्वेअर फूटचा एरिया त्याला आपण गृहीत धरतो. आणि बाजूचा जो एरिया आहे तो फिरण्यासाठी दोन्ही बाजूचा मिळून 600 स्क्वेअर फूटचा असावा.
तर तिथं साधारण 30 स्क्वेअर फूट पर शेळी याप्रमाणे आपण गृहीत धरू. शेडमध्ये 4 कप्पे असावे. गाभण शेळी ही वेगळ्या कप्प्यात ठेवली जावी, विलेली शेळी ही वेगळ्या कप्प्यात ठेवली जावी, बोकड वेगळ्या कप्प्यात ठेवलं जावं आणि बारकी पिल्लं आहेत ती वेगळ्या कप्प्यात ठेवली जावी. असे 4 कप्पे प्रत्येक ह्याच्यामध्ये असणं, शेडमध्ये असणं गरजेचं आहे. शेडमध्ये माशांच्या नियंत्रणासाठी फ्लाय रिपेलंट लावलेला असावा, जेणेकरून तुम्हाला माशांचा त्रास या शेडमध्ये होणार नाही. तसंच थंडीसाठी ताडपत्रीचं नियोजन केलेलं असावं, जेणेकरून थंडी जशी पडेल तर संध्याकाळी तुम्ही ते बंदिस्त करू शकाल, जेणेकरून आतलं टेम्परेचर हे व्यवस्थित राहील. तरी पण जर जास्त प्रमाणात थंडी पडत असेल तर तुम्ही हीटरचा, इलेक्ट्रिक हीटरचा उपयोग करून शेळ्यांची शेडमधलं टेम्परेचर व्यवस्थित राहील याची काळजी करावी. त्यानंतर शेडपासून जे कचरा आहे ते कचऱ्याचं ठिकाण साधारण 100 फूट लांब असावं, जेणेकरून इन्फेक्शनचा ह्याचा प्रॉब्लेम या ठिकाणी येणार नाही. शेडमध्ये दोन्ही बाजूला खनिजांची वीट बांधलेली असावी. तुम्हाला बाजारात या ठिकाणी 50 रुपये किलो किंवा 150 रुपये किलो याप्रमाणे शेड खनिजांच्या विटा मिळतात. ह्या विटा तुम्ही जर बांधल्या तर ज्या शेळ्यांमध्ये त्या खनिजांची कमतरता आहे ते त्या ठिकाणी जाऊन ते शेळ्या ती वीट चाटतात आणि त्यांच्यातली खनिजांची कमतरता भरून निघते. याकरता ही वीट बांधलेली असावी. त्यानंतर या ठिकाणी शेळ्यांना पिण्यासाठी स्वच्छ आणि ताजं पाण्याची सोय ही कायम असावी. त्यानंतर शेळ्यांच्या शेडची स्वच्छता सकाळ संध्याकाळ होणं गरजेचं आहे. तर या प्रकारे शेडची व्यवस्था केलेली असावी. त्यानंतर दोन्ही शेळ्यांना गव्हाणीची व्यवस्था ही 100% चांगली केलेली असावी, जेणेकरून खाद्य खाली पडू नये, खाद्याचं नुकसान होऊ नये, कारण खाली पडलेलं खाद्य शेळी खाणार नाही. शेळी ही चांगलं आणि ताजं आणि स्वच्छच अन्न खाणारी प्राणी आहे. त्यामुळे या गोष्टीची काळजी आपण शेड बांधताना करावी. पुढचा व्हिडिओ तुम्हाला मी आणखीन वेगवेगळ्या विषयावर नक्की शेअर करेल आणि ह्या ज्ञानाचा तुम्हाला शेड बांधण्यासाठी उपयोग नक्की होईल. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आपणाला शेळीपालनामध्ये मी दिलेल्या माहिती व्यतिरिक्त काही शंका असल्यास, काही अडचण असल्यास आपण स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईलवर माझ्याशी संपर्क साधू शकता किंवा खालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपली अडचण मांडू शकता. मी त्याचं निराकरण लवकरात लवकर आणि निश्चित पद्धतीने करेल.